दहिवडी पोलिसांची धाडशी कामगिरी. जवळपास 3 तास चोरट्यांचा पाठलागाचा थरार. दहिवडी शहरातील बँक ऑफ इंडियाचे एटीएम फोडून त्यातील रोख रक्कम चोरी करून पळून जाणाऱ्याच्या उद्देशाने आलेल्या चोरांचा एपीआय सोनवणे यांनी स्टाफसह 4 किलोमीटर पाठलाग करून पकडले. नेमकी काय हकीकत घडली, पाहूयात सविस्तर. दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 2 वाजता सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना बँक ऑफ इंडिया कार्यालय चेन्नई आणि माळशिरस येथून फोनद्वारे माहिती समजली की दहिवडी शहरातील बँक ऑफ इंडियाचे जे एटीएम आहे त्यामध्ये काही चोर घुसलेले असून ते एटीएम फोडत आहेत. सदरची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे पोलीस स्टाफसह घटनास्थळी पोहोचले. सदर ठिकाणी बँक ऑफ इंडियाचे एटीएम अज्ञात चोरट्यांनी फोडल्याचे दिसले. तसेच तेथील कॅमेऱ्याचे देखील नुकसान केल्याचं दिसलं. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तपासाची चक्रे फिरून एटीएम मधील छुप्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून सीसीटीव्ही फुटेज प्राप्त करून आरोपींना पकडण्याची शोध मोहीम राबवली. या तपासादरम्यान बँक ऑफ इंडियाच्या शेजारीच असलेल्या डॉक्टर पाटील यांच्या हॉस्पिटल जवळ अंधारात काही इसम हे मोटरसायकल चालू करत असताना दिसल्याने व त्यांच्या हालचालींवर संशय असल्याने त्यांच्याकडे विचारपूस करण्याकरिता जात असतानाच गाडी मागे बसलेल्या संशयित चोरट्याने पळ काढून गटार नाल्यामध्ये उडी मारल्यामुळे सपोनी सोनवणे यांनी स्टाफसह त्यांचा पाठलाग सुरू केला. या उरलेल्या स्टाफनी मोटरसायकलवर बसलेल्या आरोपीस पकडले. पळून गेलेला चोरटा हा पिंगळी बाजूकडून सातारा बाजूकडे पळून जात असताना अंधाराचा फायदा घेऊन टेकडीवर लपून बसला होता. त्याचा मोबाईल क्रमांक प्राप्त झाल्याने त्याबाबत तात्काळ सायबर यंत्रणा सातारा यांच्याकडून त्यांच्या मोबाईलचे लोकेशन प्राप्त करून त्यांना सुद्धा पकडण्यात आले. पकडलेल्या आरोपींचे नावे सागर जगन्नाथ गाडे, वय 23, राहणार गोंदवले बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा आणि रणजित राजेंद्र ओंबासे, वय 18, राहणार वडगाव, तालुका माण, जिल्हा सातारा अशी असून त्यांनी चोरी करण्यासाठी छन्नी, हातोडा, धन, लाकडी बांबू सॅक व चोरी यशस्वी झाल्यानंतर पैसे घेऊन जाण्याकरिता नायलॉनचे पोते असं साहित्य आणले होते. सदरचे सर्व माहिती या चोरट्यांकडून प्राप्त करण्यात आली असून त्यांना सदरची चोरी करण्यासाठी घेऊन आलेली मोटरसायकल सुद्धा ताब्यात घेण्यात आली आहे. सदरचा गुन्हा दहिवडी पोलिसांनी अवघ्या 3 तासात उघडीस आणला असून सदरची कामगिरी ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी अश्विनी शेंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली खालील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, बापू खांडेकर, तानाजी कारेल, सचिन वावरे, स्वप्नील म्हामने, नीलम रासकर, गणेश खाडे, विलास हांगे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.